नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचे आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल किंवा छोटासा फोटो, मोठा फोटो असेल तर तुमच्या घरामध्ये या पाच गोष्टी झाल्याच पाहिजेत. बघा, आपण काय करतो, कुठेतरी एखाद्या तीर्थक्षेत्रावरती जातो, तिथे स्वामींची मूर्ती असते किंवा फोटो असतो किंवा कोणत्याही देवाची फोटो मूर्ती असेल, आपण घरी आणतो आणि ती घरी आणून तशीच देवाऱ्यामध्ये पूजतो. पण एकदा का देवाऱ्यामध्ये ठेवल्यानंतर परत त्याची पूजा नाही, अर्चा नाही किंवा त्याची सेवा नाही असं आपल्या हातून घडत असतं. पण जर स्वामींची मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल आणि बघा, अर्थात आपण स्वामींची मूर्ती घरात आणलेली आहे किंवा स्वामी आपल्या घरात आलेले आहेत, या अर्थी आपलं काहीतरी चांगलंच होणार आहे हे निश्चित आहे. बघा, स्वामींची मूर्ती किंवा फोटो जर तुमच्या घरात असेल तर तुमच्याकडून या पाच गोष्टी झाल्याच पाहिजेत. आता त्या पाच गोष्टी कोणत्या? या पाच गोष्टी ज्या आहेत त्या रोजच्या रोज तुमच्या घरात झाल्या पाहिजेत. आणि आपले परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वतः ही गोष्ट सांगितलेली आहे की ज्या घरामध्ये या पाच गोष्टी स्वामींच्या मूर्तीसोबत किंवा फोटोसोबत होतात त्या घरामध्ये कधीच कोणतं संकट येत नाही. आलं तरी ते संकट जास्त काळ टिकत नाही किंवा त्या घरावरती, परिवारावरती स्वामींचं लक्ष असतं किंवा स्वामींचा कृपा आशीर्वाद अखंड त्या घरावरती असतो. तर बघा आता कोणत्या पाच गोष्टी. तर सगळ्यात प्रथम तुमच्या घरात जर स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या फोटोची प्राणप्रतिष्ठा तुम्ही केली पाहिजे. अर्थात आपण ती आणलेली आहे, प्राणप्रतिष्ठा केलेलीच असते, पण रोजच्या रोज त्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा ही झालीच पाहिजे. बघा, काही लोक असे असतात की देवपूजेचा खूप कंटाळा करतात, पण असं चुकूनही झालं नाही पाहिजे. बघा, कधी तुम्ही बिना आंघोळीचे राहता का? रोजच्या रोज तुम्हाला आंघोळ करावीच लागते किंवा तुम्ही करता आणि देवाला मात्र तसेच ठेवता, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. कुठेतरी आपल्याला त्याचे दोष लागत असतात. तर तुमच्याकडे जर मूर्ती असेल स्वामींची तर ठीक आहे, रोज तुम्हाला अभिषेक करायला जमत नसेल तर ठीक आहे, पण गुरुवारच्या दिवशी तुम्ही स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक केला पाहिजे. आणि रोजच्या रोज स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून किंवा फोटो जो आहे तो स्वच्छ पुसून त्याची रोज पूजा अर्चा ही आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. रोज धूप, दीप, अगरबत्ती ही स्वामींच्या मूर्ती आणि फोटोला झालीच पाहिजे. ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींना रोजच्या रोज नैवेद्य दाखवणे. बघा, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी काय सांगितलंय की तुमच्या घरात या पाच गोष्टी तुमच्या सुखासाठी, समाधानासाठी असतात.
आणि ह्या पाच गोष्टींमध्ये काही अशा सेवा पण आहेत, या सेवा जर तुम्ही रोज कराल तर तुमच्यावरच आर्थिक संकट, प्रापंचिक, वैवाहिक जे काही तुमच्यावरच संकट आहे ते कुठल्या कुठे पळून गेलेलं असेल हे तुम्हाला पण कळणार नाही. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत त्या रोजच्याच गोष्टी तुम्ही रोज कराल तर इतर कोणतीही दुसरी सेवा करायची स्वामी आपल्यावर वेळ येऊ देणार नाहीत. इतकी प्रभावी ताकद या सेवांमध्ये किंवा या रोजच्या नित्य सेवेमध्ये आहे. तर आता रोजची स्वामींची सेवा पूजा अर्चा तर झाली, आता रोज सकाळ संध्याकाळ स्वामींना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता स्वामींना नैवेद्य दाखवायचा म्हणजे काय करायचं, तर बघा रोज असं काही वेगळं करावं लागतं का किंवा काही वेगळे पदार्थ करावे लागतात का, तर अजिबात नाही. तुमच्या घरामध्ये जे काही सकाळ संध्याकाळ बनतं, भाजी, भाकरी, पोळी, भात, वरण जे काही तुम्ही तुम्हाला बनवता तोच नैवेद्य तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ महाराजांना दाखवायचा आहे. बघा ही गोष्ट आहे ना, तुम्ही थोडे दिवस करून बघा किती घरामध्ये सुंदर वातावरण तयार होईल. कधीही तुम्हाला अन्नधान्याची कमी पडणार नाही. बरं, तुम्हाला सकाळी जॉबवर जायचं असतं, घरात कोणीच नसतं, तर तुम्ही दिवसातून एक टाइम म्हणजे संध्याकाळच्या वेळी तरी ॲटलिस्ट तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवा. दोन टाइम जमलं तर दोन टाइम दाखवा, पण रोज महाराजांना नैवेद्य हा दाखवलाच गेला पाहिजे. ही झाली दुसरी गोष्ट. त्यानंतरची तिसरी गोष्ट कोणती बघा, तर तिसरी गोष्ट म्हणजे नित्यसेवा. बघा, नित्यसेवा आपल्या घरामध्ये रोजच्या रोज घडलीच पाहिजे. ज्या अर्थी तुम्ही महाराजांची स्वामी सेवेकरी झालात ना, त्या अर्थी तुमच्याकडून ही गोष्ट झालीच पाहिजे. तुमच्या घरामध्ये महाराजांची मूर्ती आहे, फोटो आहे, तर त्यांच्यापुढे बसून एक थोडा वेळ तरी तुम्ही नामस्मरण असेल, नित्यसेवा. आता नित्यसेवा म्हणजे काय, तर स्वामीचरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय, अकरा माळी जप आणि तारक मंत्र ही झाली आपली नित्यसेवा. तसं तर नित्यसेवेमध्ये बऱ्याच गोष्टी किंवा बऱ्याच सेवा आहेत, पण पुढच्या ज्या काही दोन सेवा ही सेवा सोडून पुढच्या ज्या काही दोन सेवा सांगणार आहे त्या सेवा जर तुम्ही कराल तर घरामध्ये कधीच कुठली कटकट होणार नाही, भांडण होणार नाही, आर्थिक टंचाई होणार नाही आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती अखंड राहील, यात काही शंका नाही. तर आता नित्यसेवा का करावी? बघा, नित्यसेवा म्हणजे काय, तर रोज स्वामीच सारामृतामध्ये एकवीस अध्याय आहेत, तर त्यातले रोज तीन अध्याय क्रमशः, आता आज तीन वाचले, उद्या चार, पाच, सहा, परवा सात, आठ, नऊ अशा प्रकारे एका आठवड्यामध्ये तुमचं एक एक पारायण झालं पाहिजे. तर रोज नित्यसेवा अशी आपली झाली पाहिजे. रोज तीन अध्याय, अकरा माळी जप. बर, तुम्हाला अकरा माळी जमत नाहीत ना एका ठिकाणी बसून, तर तुम्ही एक माळ करा, पण मनापासून एक माळ नक्की करा. मग बाकीचं काय, उठता बसता किंवा धुणे धुता, भांडी घासता, स्वयंपाक करता तुम्ही नामस्मरण केलं तरी चालेल, पण रोज तीन अध्याय, एक माळ जप करा महाराजांच्या पुढे बसून आणि त्याचबरोबर तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र म्हणत असताना एक पाण्याचा ग्लास घ्या, पाण्याच्या ग्लासवरती तुमचा उजवा हात ठेवा आणि मग तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र हा इतका प्रभावी मंत्र आहे की या मंत्राची ताकद शब्दात करणं कठीण आहे.
त्यामुळे खूप खूप अनन्यसाधारण महत्त्व या मंत्रात तारक मंत्राला आहे. जर तुम्ही हे पाणी रोज अशी सेवा करून तुमच्या घरातल्या सगळ्या म्हणजे सदस्यांना द्याल तर घरातील जे काही सदस्य आहेत, जे तापट आहेत, हट्टी आहेत, लहान मुलं खूप दमवत असतील तर त्यांना हे पाणी द्या. बघा पंधरा दिवस तुम्ही हे करून बघा, दिवसात तुम्ही नक्की खूप सुंदर अनुभव घ्याल याची शाश्वती मी देते. तर ही झाली रोजची नित्यसेवा. म्हणजेच काय, रोज तीन अध्याय, अकरा माळी किंवा एक माळ तुम्हाला जमत असेल तर एक माळ आणि तारक मंत्र. आता तीनच अध्याय का वाचायचे? बघा तीन अध्याय, पहिला अध्याय असतो तो आपल्या भूतकाळासाठी, दुसरा अध्याय असतो तो वर्तमान काळासाठी आणि तिसरा अध्याय असतो तो आपल्या भविष्यकाळासाठी. म्हणजे तिन्ही काळ आपले चांगले जावेत. जे काही भूतकाळात आपण वाईट कृत्य केलेली आहेत ती सगळी ते पाप जे काही केलेले आहे ते धुवून जावेत. वर्तमान काळात जे काही तुमच्यावर संकट आहे त्या संकटातून तुम्हाला मुक्ती मिळावी. येणाऱ्या भविष्यकाळासाठी जो तिसरा अध्याय असतो, येणाऱ्या भविष्यकाळात बघा आपल्याला माहीत नसतं आपल्याला आपल्या आयुष्यात पुढे वाढून काय ठेवलंय, तर तो तिसरा अध्याय जो असतो तो आपल्या भविष्यकाळासाठी जेणेकरून काही संकट येणार असेल तर ते संकट तिथेच थांबावं, त्यासाठी तो तिसरा अध्याय असतो. म्हणून रोज क्रमशः तीन अध्याय, अकरा माळी आणि तारक मंत्र ज्या घरामध्ये होतं ना त्या घरावरती कधीच कुठलं संकट येत नाही आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद अखंड त्या घरावरती राहतो. ही झाली तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट आणि चौथी सेवा कोणती असेल तर ऐक्य मंत्र. बघा तुमच्या मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आमच्या घरामध्ये खूप भांडणं होतात, कुणाचंच कुणाशी पटत नाही किंवा बिनकारणाचा वाद होतात, नवरा बायको किंवा सासू सुना असेल, भाऊ भाऊ असतील, लहान मुलं असतील, बरेच वाद होतात. तर तुमच्या घरामध्ये तुम्ही रोज ऐक्य मंत्राचे पठण करा किंवा श्रवण तरी करा. बघा संध्याकाळच्या वेळेला जर तुम्ही ऐक्य मंत्राचं पठण करा, बघा म्हणजे घरातील पुरुषांना या गोष्टी जमणार नाहीत, आपण स्त्रियांनीच केलं पाहिजे. तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी ज्यावेळी दिवा लावता त्यावेळी या ऐक्य मंत्राचं तुम्ही रोज पठण करा. बघा ऐक्य मंत्र म्हणायला ना हार्डली अर्धा मिनिट तिथे एक मिनिट लागतो, पण या एक मिनिटाच्या सेवेने तुमच्या आयुष्यात खूप मोठे बदल घडतील. तुमच्या आयुष्यातले जे काही वाद, भांडण, कटकट, त्रास, तणाव जे काही आहे ते सगळं मिटून जाईल. घरात एक सुख समृद्धी समाधान नांदेल, इतके की प्रभावी ताकद या मंत्रात आहे. त्यामुळे ऐक्य मंत्राचं रोज तुम्ही पठण करा. ही झाली चौथी गोष्ट. आणि त्यानंतरची पाचवी गोष्ट म्हणजे बघा बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई आमची आर्थिक परिस्थिती खूप हलाखीची आहे, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाहीये आणि बघा आपला संसार म्हणजे आपल्या घरामध्ये मेन काय असतं, आपल्या घरातलं सुख समाधान हेच महत्त्वाचं असतं. आणि बघा तुमच्याकडे पैसा असला तरी तुम्ही समाधानी किती आहात हे महत्त्वाचं असतं.
तुम्ही सुखी किती आहात हे महत्त्वाचं असतं. तर बघा, पैसा सुद्धा आपल्याला तितकाच महत्त्वाचा आहे. जर आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकावा असं वाटत असेल तर रोज तुम्ही श्री सूक्ताचं पठण तुमच्या घरामध्ये करा. माता लक्ष्मीची सगळ्यात प्रभावी सेवा कोणती असेल तर श्री सूक्त. श्री सूक्ताचं तुम्ही पठण रोज करा. ही सेवा करायला सुद्धा फक्त पाच मिनिटं पाच मिनिटं पण लागत नाही, त्याच्यापेक्षा कमीच वेळ लागतो. पण रोज एकदा तरी तुमच्या घरामध्ये श्रीसूक्ताचं पठण संध्याकाळी ज्यावेळी माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होतं त्यावेळी तुम्ही श्रीसूक्ताचं पठण करा. तर ह्या पाच बेसिक गोष्टी आहेत ज्या तुम्ही रोज घरात कराल तर नक्कीच तुमचं घर जे आहे ते असं एकदम आनंदी होईल, समाधानी होईल, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, यात काही शंका नाही. बघा, पहिली गोष्ट जर तुम्ही कराल म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे काय तर स्वामींची मूर्तीची रोज पूजा अर्चा म्हणजे रोजची पूजा जी आहे तुम्ही कराल तर घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये टिकून राहील. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे महाराजांना रोज नैवेद्य सकाळ संध्याकाळ कधीही दाखवा, पण रोजच्या रोज नैवेद्य दाखवा. याने काय होईल तर तुमच्या घरामध्ये महाराजांचा कृपा आशीर्वाद राहील. घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी तुम्हाला पडणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे महाराजांची नित्यसेवा रोज तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी ही तिसरी गोष्ट. याचा काय महत्त्व आहे ते तुम्हाला मी सांगितलंच. याने तर खूप आयुष्यामध्ये मोठे बदल घडतात. चौथी गोष्ट म्हणजे चौथी सेवा जर तुम्ही कराल तर तुमच्या घरातील जे काही भांडण आहे, वाद आहे, कटकट आहे ते सुद्धा नाहीसे होतील. आणि सगळ्यात पाचवी गोष्ट म्हणजे पैसा. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कशी स्थिर राहील हे आपण बघायला हवं. त्यासाठी आपल्याला सेवा देखील करायला हवं. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्री सूक्ताचं तुम्हाला पठण करायचं. या पाचही गोष्टी तुम्ही फक्त रोज कराल ना तर तुम्हाला दुसरी कोणतीच सेवा करायची वेळ कधीच महाराज तुमच्यावरती येऊ देणार नाहीत, याची गॅरंटी मी देते. तर इतकी सुंदर माहिती आज मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. I hope तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल. या सेवा करून बघा, खरंच मी या सेवा रोज करते, खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि बघा, पैसा दागदागिने यापेक्षा ना आपलं सुख समाधान महत्त्वाचं असतं. आपली लहान मुलं, आपली पोरं बाळं, नवरा सुखी असेल ना तर आपल्या घरामध्ये कितीही मोठं संकट आलं ना तरी त्यातून आपण बाहेर पडतो. का तर आपला नवरा आपल्या सोबत असतो, आपल्या घर, आपला परिवार आपल्या सोबत असतो आणि घरामध्ये आपलं सुख असतं, समाधान असतं. त्या संकटाचा सामना करण्याची ताकद आपल्याला मिळत असते. या सगळ्या गोष्टी घरामध्ये करून बघा, तर तुम्ही नक्की या गोष्टी फॉलो करा. रोज महाराजांची जी काही मी आता पाच गोष्टी सांगितल्या तर रोज करा, बाकी दुसरी कोणती सेवा करायची वेळ तुमच्यावर महाराज येऊ देणार नाहीत, ही खरी गोष्ट आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत रहा. श्री स्वामी समर्थ.